श्री स्वामी समर्थ बखर ब्राह्मणाचा कुष्ठपरिहार.
एक कुष्ठी व्याधी शमनार्थ गाणगापुरात बहुत दिवस सेवा करीत राहिला होता. त्यास अक्कलकोटास जाण्याविषयी दृष्टांत झाला. अक्कलकोटास जाऊन बहुत दिवस श्री स्वामींची सेवा केली. कुष्ठाने अत्यंत त्रस्त झाला असल्याने एके दिवशी श्री स्वामींची त्याने प्रार्थना केली की महाराज, आता आपणास दुःख सहन होत नाही, मरणप्राप्ती झाल्यास व्यथेपासून मुक्त होईन. सहृदय स्वामी महाराजांस त्याची कीव आली. समर्थांनी त्याला आज्ञा केली की विष्ठा घेऊन अंगास लाव. आज्ञाप्रमाण म्हणून साष्टांग नमस्कार करून उठला व औषध मिळवण्याच्या खटपटीस लागला. त्याने विचार केला की विष्ठाच अंगास लावावयाची तर दुसऱ्याची कशास आणावी, असे मनात आणून श्री स्वामी समर्थांची विष्ठा घेऊन त्याने सर्वांगास त्याचा लेप केला. काही वेळाने अंग धुवून टाकले. याप्रमाणे 4 दिवसातच अंगास क्षते होती त्यास खपली धरून ती साफ बरी झाली. कुष्ठ्याचे शरीर दिव्य होऊन काही दिवस अक्कलकोटास राहून श्रींची आज्ञा घेऊन तो आपल्या घरी गेला आणि समर्थांची सेवा करत राहिला.
श्री स्वामी समर्थ बखर वाईकर ब्राह्मणाची गोष्ट.
श्री क्षेत्र वाई येथील एक ब्राह्मण गाणगापुरास सेवा करण्यास राहिला होता. अक्कलकोटचे श्री स्वामींची कीर्ती ऐकून तो श्रींचा दर्शनास आला. श्री स्वामींची लीला पाहून त्यास परम आल्हाद वाटला. एके दिवशी ब्राह्मण श्री स्वामी सानिध्यात बसला असता श्री स्वामींस त्याने आपणास एकाने फसविल्याबद्दल हकीकत सांगितली. ती अशी. ब्राह्मण म्हणाला, काही दिवसांपूर्वी वाईस एक अनुष्ठानी बुवा आला होता. अनुष्ठानाची समाप्ती करून श्री दत्तप्रीत्यर्थ ब्राह्मण भोजन घालण्याचा त्याने बेत केला. त्याजवळ पैसे नव्हते. आपणाजवळून त्याने समाराधनेबद्दल 25 रुपये घेतले. आपली हुंडी 1-2 दिवसात येणार आहे, आल्यावर रुपयांची फेड करीन, असे तो म्हणाला. दुसरे दिवशी समाराधना वगैरे यथासांग झाल्यावर रात्री ब्राह्मणाने पोबारा गेला. माझे गरिबांचे रुपये बुडवले. ब्राह्मण आणखी म्हणाला, महाराज, मी आपल्या नावावर रुपये दिले, त्याची अशी व्यवस्था व्हावी काय?
महाराजांनी उत्तर दिले नाही, पण दर्शनाकरिता पुष्कळ लोकांची तेथे गर्दी जमली होती. त्यापैकी एका गृहस्थाकडे बोट दाखवले. महाराज काय दाखवतात ते पाहण्यास ब्राह्मण मागे वळून पाहू लागला. तो काय विलक्षण चमत्कार झाला पहा. ज्या ब्राह्मणाने त्याला फसवले तोच ब्राह्मण त्याच्या मागे उभा होता. आपणास फसवणारा ब्राह्मण ओळखून वायकराने त्याचा पदर धरला. दोघांची बाचाबाची होऊ लागली. शेवटी ब्राह्मणाने आपली लबाडी कबूल केली. त्याच्याजवळ रोख पैसा नव्हता. मग गोविंदराव टोळ व दुसरे गृहस्थ मध्ये पडून दोघांची समजूत काढली.
ब्राह्मणाजवळ सकलातीची मोठी टोपी, गुरुचरित्राची पोथी व नाशिकचा तांब्यापेला वगैरे जिनसा होत्या. त्या वाईकर ब्राह्मणास देऊन त्याची समजूत केली. नंतर वाईकराने महाराजांची अशी प्रार्थना केली की आपल्या कृपेने रुपये माझे मजला मिळाले, त्याचे काय करावयाचे त्याबद्दल आज्ञा व्हावी. महाराजांनी उत्तर दिले की आम्हास ठाऊक नाही, आल्या वाटेने जा. ब्राह्मण निघून गेला.
श्री स्वामी समर्थ. बखर. ब्राह्मणाचा पोटशूळ गेला.
कर्नाटकातील एक श्रीधर नावाचा ब्राह्मण पोटशुळाने व्याधीग्रस्त होऊन गाणगापुरा सेवेकरिता राहिला होता. काही दिवस गेल्यावर एके रात्री यतिरूप धरून श्री दत्तांनी ब्राह्मणास स्वप्नात दर्शन देऊन आज्ञा केली की श्रीपुरीच्या पानाचा रस काढून त्यात सुंठ व सैंधव घालून भक्षण कर, म्हणजे पोटशूळ शांत होईल. श्रीधर सकाळी जागा झाला व रात्रीचे स्वप्नाची त्यास आठवणी झाली, परंतु श्रीपुरी कोणत्या झाडास म्हणतात हे त्या ब्राह्मणास कळेना. वैद्य व दुसरे अनुभवशीर गृहस्थांस श्रीपुरीच्या झाडाबद्दल त्याने विचारले, पण कोणी सांगेना. ब्राह्मण सचिंत होऊन दुसरे दिवशी रात्री देवळात निजला असताना त्यास श्रींनी पुन्हा दृष्टांत दिला की अक्कलकोटास श्री परमहंस स्वामी आहेत, ते तुला श्रीपुरीचे झाड दाखवतील.
सकाळी उठून श्रीधराने अक्कलकोटचा रस्ता धरला. दुसरे दिवशी अक्कलकोटास जाऊन पोहोचला. नवे विहिरीजवळ मारुतीचे ओट्यावर श्री समर्थांची स्वारी बसली होती. श्रींचे पायावर डोके ठेवून हात जोडून श्रीधर महाराजांपुढे उभा राहिला. त्याचे तोंडाकडे पाहून महाराज म्हणाले, अरे, निंबांचे झाडास श्रीपुरी म्हणतात. त्याचा रस काढून त्यात सुंठ व सैंधव घालून मिश्रण करून 3 दिवस घे, म्हणजे तुझी व्याधी जाईल. ब्राह्मणास आनंद होऊन आज्ञेप्रमाणे औषध घेतल्यावर 8 दिवसांनी तो ब्राह्मण अगदी बरा होऊन आपले गावी गेला.